हॅलो फ्रेंड्स, टेट पेपर फर्स्टमध्ये आपल्याला गणितामध्ये एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्या प्रश्नाबद्दल आपला एक टॉपिक झालेला आहे आणि उदाहरणा खातीर या ठिकाणी एक उदाहरण आपण या ठिकाणी एक तीन ते चार मिनिटामध्ये घेणार आहोत. ठीक आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. अशी छोटी छोटी उदाहरणं आपल्याला येणाऱ्या आगामी टेटमध्ये सुद्धा विचारण्यात येतीलच. ठीक आहे, तर पहा, बहात्तर आणि शहाण्णव यांचे सामायिक विभाजक किती आहेत असं या ठिकाणी विचारलेलं आहे आणि पर्यायसुद्धा या ठिकाणी दिलेली आहेत. आता यांचे सामायिक विभाजक आपल्याला विचारलेले आहेत. विभाजक म्हणजे काय हे आपण या ठिकाणी थोडक्यात बघूया. आपण पहा, विभाजक कशाला म्हणायचं की ज्या संख्येने त्या संख्येला भाग जात असतो. दिलेल्या संख्या बहात्तर आहेत, या ठिकाणी बहात्तर आणि शहाण्णव यांचे आपण विभाजक काढून घ्यायचे आहेत. वेळ वाया घालवायचा नाही, या ठिकाणी तुमची प्रॅक्टिससुद्धा खूप महत्त्वाची असते. त्यामुळे बघा, आता बहात्तरचे विभाजक टाकत असताना सर्वात पहिल्यांदा एक पासून आपण सुरुवात करणार. एक, त्यानंतर इकडल्या शेवटी आपण बहात्तर लिहायचं आहे, कारण बहात्तर गुणिले एक बहात्तर होत असतं. पुन्हा दोनची कसोटी याला लागत असते, विभाज्यतेच्या कसोट्यासुद्धा आपण त्या ठिकाणी बघितलेल्या आहेत. दोन गुणिले छत्तीस दोन्ही बहात्तर. ठीक आहे, तुम्हाला जर ते छत्तीस दोन्ही नाही समजलं तर या छोट्या छोट्या संख्यांनी त्यांना भाग देऊन जी संख्या येते ती लगेच याला मल्टिपल, याला गुणाकारातली संख्या तिकडे लिहून घ्या. पुन्हा तीनने सुद्धा, तीनची सुद्धा कसोटी याला चालते. सात अधिक दोन नऊ होतं, तीनच्या पाड्यात आहे बहात्तर. पुन्हा तीन जसं घेतलंय आपण तसं तीनने जर बहात्तरला भाग दिला तर तीन दोन्ही सहा, एक उरले, बारा राहिले, तीन चौक बारा. पुढे चार आहे, चारच्या पाड्यामध्ये जर आपण बघितलं तर चार एक चार आणि चार आठ बत्तीस. पुन्हा नंतर सहा आहे, सहा एक सहा आणि पुन्हा नंतर सहा दोन्ही बारा. पुढे आपण आठच्या पाड्यामध्ये जर बघितलं तर आठ नवे बहात्तर. ठीक आहे, बघा आठ नवे बहात्तर म्हणजे बघा आता एकूण हे विभाजक या ठिकाणी किती पडलेले आहेत असा सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की किती विभाजक पडतात. तर पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा विभाजक या ठिकाणी पडलेले आहेत. आता आपण नाईन्टी सिक्सचं बघूया. एक सर्वात आहे, एक इकडे लिहायचं, शहाण्णव इकडे लिहायचं. पुढे दोन नंतर लिहिल्यानंतर दोनने भाग दिल्यावर काय येतंय, अठ्ठेचाळीस दोन्ही शहाण्णव. पुढे नंतर तीनचं बघा, तीनने भाग दिलं, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा. पुढे नंतर चारने भाग द्या, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार चौक सोळा. पुढे नंतर सहाने भाग द्या, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. पुढे नंतर सातने भाग नाही जाणार, आठने जाईल का भाग, आठने जातो, आठ बारा अट्टी शहाण्णव, नऊ नऊने नाही जात, दहाने नाही जात, अकराने नाही जात, बाराने जातो का, नाही जात. मग या ठिकाणी आता लक्षात घ्या, बारापर्यंत तर ऑलरेडी आपण आलोय, बाराने जातोय भाग. मग एकूण विभाजक मोजून घ्या आता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, याची सुद्धा तितकेच पडलेली आहेत. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या, आपल्याला विभाजक किती आहेत हे विचारलेलं नाही आहे, आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे तो पाहायचा. कधी कधी फार गोंधळ होतो आपला परीक्षेमध्ये. सामायिक विभाजक किती आहेत, मग सामायिक म्हणजे काय, तर सारखी सारखी बघा. मग सामायिक विभाजक आपण या ठिकाणी पटकन व्यवस्थितपणे घ्यायची, एक दोन, तीन, चार, सहा, आठ, पुन्हा बारा, पुन्हा नंतर किती आहे तो, पुन्हा नंतर आहेत चोवीस. बघा या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती सामायिक विभाजक सापडले आपल्याला? आठ. आपला आन्सर काय येणार मग आपलं सामायिक विभाजक त्याचं की बहात्तर आणि शहाण्णव यांचे सामायिक विभाजक किती आहेत, तर सामायिक विभाजक या ठिकाणी किती आहेत? आठ. हे आपलं उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी अशाच पद्धतींचे प्रश्न आपल्याला विचारण्यात येतील. आता यामध्ये बघा सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपण या संख्येचे पाडलेली जी विभाजक आहेत, विभाजक आणि विभाज्य यामध्ये फरक आहे बरं का. विभाजक म्हणजे भाग देणारे, ठीक आहे, आणि विभाज्य, आता बघा काय आहे विभाज्य. आता लक्षात घ्या ही बहात्तर आणि शहाण्णव जे आहेत की नाही, हे एक प्रकारे या संख्येचे विभाज्य आहेत, म्हणजे या संख्येने यांना भाग जातो, बरोबर. आणि विभाजक म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणतोय की या संख्येला या संख्येने भाग गेला, म्हणजे याचेही विभाजक आहेत, याला भाजणारे कोण आहेत, भाग देणारे कोण आहेत, या संख्या आहेत, ठीक आहे. आणि विभाज्य काय असतं, तर विभाज्य म्हणजे सरळ सरळ लक्षात ठेवा पाडा किंवा त्याच्या पटीतले, ठीक आहे, त्याच्या पटीतले म्हणजे काय, तर बहात्तरने कोणाला भाग जाईल, शहाण्णवला को शहाण्णवने कोणाला भाग जाईल, अशा पद्धतीने ती विभाज्य असतात, ठीक आहे. तर अशा पद्धतीचं उदाहरण आलं तर आपण नक्कीच त्या ठिकाणी सोडवायचं आहे. अशी छोटी छोटी उदाहरणं आपण या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी एक रिव्हिजन होण्यासाठी झटपट वेळ जास्त न लावता एक दोन दोन तीन तीन मिनटं तुम्ही जरी काढले, अशी दिवसातले आपले पंचवीस मिनटं जरी तुम्ही असे टप्प्याटप्प्याने काढले तरी आपला या ठिकाणी हसत खेळत अभ्यास या ठिकाणी होणार आहे. तर भेटू आपण आपल्या पुढच्या उदाहरणामध्ये, ठीक आहे, thank you. ना या ठिकाणी टेट पेपर फर्स्टमध्ये आपल्याला काही प्रश्न आलेली होती, त्या प्रश्नांचा आपण या ठिकाणी थोडक्यात आढावा घेणार आहोत. जे टॉपिक आपले या ठिकाणी आपल्या तुम्हाला जे पाहिलेले आहेत त्या पाहिलेल्या टॉपिकवरती कसे प्रश्न आपल्याला विचारलेले असतात ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. आता झालेल्या परीक्षेमध्ये जो प्रश्न आपल्याला आलेला होता तो प्रश्न पहा. तीन ही पहिली त्रिकोणी संख्या आहे, तर क्रमागत पाचव्या क्रमांकावर येणारी त्रिकोणी संख्येचा वर्ग किती? तीन ही पहिली त्रिकोणी संख्या असेल तर त्याच्यामध्ये ऑप्शन्स दिलेले आहेत दोनशे पंचवीस, सातशे चौऱ्याऐंशी, चारशे एक्केचाळीस आणि नऊशे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी तुम्हाला प्रश्न दिसत आहे, तीन ही पहिली त्रिकोणी संख्या आहे बरं का. तीन ही पहिली कोणती संख्या आहे? त्रिकोणी संख्या आहे. आपण त्रिकोणी संख्येचा व्हिडिओ बघितलेला आहे. त्रिकोणी संख्या कशाला म्हणतात? ही एखादी क्रमागत किंवा लगतच्या संख्येचा गुणाकार असेल आणि त्याला जर आपण दोनने भागितलं तर येणारं उत्तर हे आपली त्रिकोणी संख्या असतं. मग या ठिकाणी बघा तीन ही त्रिकोणी संख्या, याचा अर्थ आपल्याला आता याचा पाया किंवा दोन लगतच्या संख्या शोधायच्या आहेत, म्हणजे याचा पाया शोधायचा आहे. तर तीन ही पहिली त्रिकोणी संख्या आहे, म्हणजे याचा अर्थ काय करायचा आहे आपल्याला की आता या ठिकाणी पहिल्यांदा पाया शोधायचं, म्हणजे आपल्याला त्या संख्येच्या लगतचा क्रमागत क्रम कळेल. आणि प्रश्न जो होता आपला तो बघा या ठिकाणी क्रमागत पाचव्या क्रमांकावरती येणारी त्रिकोणी संख्या.
पाचव्या क्रमांकावर. ठीक आहे, मग आता इथं दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचव्या. मग पाचव्या क्रमांकावरती येणारी त्रिकोणी संख्या ही आपल्याला माहीत हवी. ओके, मग बघा तीन ही पहिली त्रिकोणी संख्या आहे, म्हणजे काय तर लगतची संख्या बघा. आता ज्यावेळेस पाया आपल्याला काढायचा असतो आपण त्यावेळेस तीनला दोनने गुणतो, त्या ठिकाणी काय येतं मग आता सहा, आणि सहाचं क्रमागत संख्येमध्ये दोन संख्या आपण या ठिकाणी अशा घेतो की त्या लगतच्या असल्या पाहिजे, क्रमवार असल्या पाहिजे. मग बघा बेत्रिक सहा म्हणजे दोन हा काय झाला याचा, दोन हा याचा पाया झाला. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जी तीन ही त्रिकोणी संख्या आलेली आहे तिचा पाया दोन आहे, म्हणजे दोन गुणिले तीन किती झालं बघा, दोन गुणिले तीन म्हणजे ही त्या ठिकाणी पहिली तीन ही पहिली त्रिकोणी संख्या आपल्याला मिळालेली आहे. म्हणजे दोन गुणिले तीन सहा होतं आणि त्याला जर दोनने भागितलं तर आपल्याला काय मिळते, तीन ही त्रिकोणी संख्या मिळते, बरोबर. तसंच आता या ठिकाणी दुसरी त्रिकोणी संख्या काय असणार तर बघा तीन गुणिले चार, तीन चौक बारा, बाराला दोनने बाराला दोनने भाग द्या, किती उत्तर येणार सहा. पुन्हा नंतर चार गुणिले पाच, चार पंचे वीस, वीसला दोनने भाग द्या दहा येणार. ही झाली तिसरी, ही झाली दुसरी. लगेच आता क्रमागत आहे ना, क्रमागत, क्रमागतचा अर्थच तो असतो चार पाच. आता बघा पाच गुणिले सहा, पाच सक तीस, तीसला दोनने भाग द्या पंधरा उत्तर येणार. ही झाली चौथी. आणि सहा गुणिले सात, सात सकून बेचाळीस भागिले दोन किती आलं एकवीस. ही झाली पाचवी त्रिकोणी संख्या. आपल्याला विचारलंय पाचव्या त्रिकोणी संख्येचा वर्ग किती. बघा प्रश्न एकदा व्यवस्थित बघा. मग आपल्याला कशाचा वर्ग काढायचा आहे, एकवीसचा वर्ग. एकवीसचा वर्ग म्हणजे काय, एकवीस या संख्येला एकवीसने गुणायचं, एकवीस गुणिले एकवीस चारशे एक्केचाळीस. तीस पर्यंतचे वर्ग पाठच असायला पाहिजेत, बरोबर. मग तीस पर्यंतचे वर्ग जर पाठ असले तर आपलं तिथं विदिन सेकंदामध्ये उत्तर आपलं निघतं. या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे चारशे एक्केचाळीस. ठीक आहे, तर मित्रांनो आपण त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, सम, विषम, जोडमूळ, स सहमूळ या सगळ्या संख्या बघितलेल्या आहेत. त्याच्याच रिलेटेडमध्ये क्वेश्चन आपल्याला हा विचारलेला आहे. म्हणजे आपण आत्तापर्यंत चार ते पाच टॉपिक बघितले, त्याच्यामधले हे तीन दोन क्वेश्चन्स या ठिकाणी अशा पद्धतीनं आलेली आहेत. पुढच्या क्वेश्चनमध्ये आपण भेटूया. ठीक आहे. हॅलो फ्रेंड्स, या ठिकाणी आज पेपर फर्स्टमध्ये आलेला संख्यांवरील क्रिया यावरती प्रश्न आपण बघणार आहोत. सम, विषम, सहमूळ, जोडमूळ, संयुक्त मूळ या सगळ्या संख्या आपण बघितलेल्या आहेत. स्थानिक विस्तारित रूपावरती एक प्रश्न आलेला आहे. सिंपल आहे, उदाहरणामध्ये आपण याचा सराव करणार आहोत आणि पाचवी स्कॉलरशिपपर्यंत ये हे प्रश्न आपल्याला पेपर वनमध्ये विचारण्यात आलेली असतात. प्रश्न पहा, या ठिकाणी दिलेला आहे की आठ दोन शून्य सात हे अंक वापरायचे, चारच अंक दिलेले आहेत. पहा, आठ दोन शून्य आणि सात हे अंक सर्वचे सर्व अंक वापरायचे, परंतु पाच अंकी मोठ्यात मोठी, किती अंकी? पाच अंकी मोठ्यात मोठी आणि लहानात लहान पाच अंकी, पाच अंकी मोठी संख्या आणि पाच अंकी लहान संख्या याच्यापासून आपल्याला तयार करायची आहे. बघा आता हे एक क्रिएटिव्ह गोष्ट आहे, यामध्ये अंक वापरायचे आहेत परंतु आपल्याला ते दिलेली चारच अंक आहेत, पाच अंकी संख्या तयार करायची. याचा अर्थ मोठ्यात मोठी वापरताना मोठा अंक तुम्ही दोन वेळेस घ्या, तीन वेळेस जर घेतला तर बाकीचे दोन, बाकीची तीन संख्या आपल्याला बसवायची, तीन अंक बसवायचे आहेत, बसणार नाही, बरोबर आहे. मग त्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार सातशे दोन अशी संख्या घ्या मोठ्यात मोठी. मग मोठ्यात मोठी सातशे दोनच्या ऐवजी काय येईल इथं? पाच अंकी सर्वात मोठी संख्या सातशे वीस, बरोबर. आणि पाच अंकी लहान संख्या जर म्हटली तर या ठिकाणी बघा दोन सुरुवातीला घ्या, शून्य शून्य दोन वेळेस घ्या आणि त्यानंतर काय करायचं तर त्यानंतर आपण या ठिकाणी दोन शून्य शून्य वीस हजार अठ्ठ्याहत्तर वीस हजार अठ्ठ्याहत्तर यांची आपण या ठिकाणी आता काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. ठीक आहे, तर बघा लहानात लहान संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. दुसरी कुठली लहानात लहान संख्या तयार होते का? दोन आहेत, शून्य आहे, शून्य आहे, पुढे नंतर अठ्ठ्याहत्तर आहे. आता हीच संख्या त्या ठिकाणी लहानात लहान संख्या तयार होणारी आहे. मोठ्यात मोठी जी तयार केलेली आहे आपण ती या ठिकाणी लिहिलेली आहे. आता यांची वजाबाकी करूया. दहामधून आठ या ठिकाणी गेले तर या ठिकाणी राहतात दोन, हातच्याला एक आठ, बारामधून आठ गेले खाली राहिले चार, सातमधून शून्याला शून्य, आठाला आठ आणि आठमधून दोन गेले सहा. आता हीच एक वजाबाकीची पद्धत आपण आपल्या ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांना सांगतो त्यावेळेस कशा पद्धतीने सांगतो पहा. या शून्यातून आठ म्हणजेच या दोनला कट केलं आपण, इथे एक राहील, इथे दहा होतील, म्हणजे हा या ठिकाणी दहा हातचा आला. दहामधून आठ गेले खाली राहिले दोन, एकमधून सात जात नाही, हे सहा कट होतील, या ठिकाणी अकरा होतील, अकरामधून सात गेले खाली राहिले या ठिकाणी चार, सहामधून शून्य गेले सहा राहिले, आठमधून शून्य गेले आठच राहिले, आठमधून दोन गेले खाली राहिले दोन. अडुसष्ट हजार सहाशे बेचाळीस हे आपलं या ठिकाणी काय आलेलं आहे उत्तर. म्हणजे पाच अंकी मोठ्यात मोठी, पाच अंकी लहानात लहान या ज्या संख्या, हे जे दिलेले अंक आहेत, आता या ठिकाणी हे चारच अंक दिलेली होती, या चार अंकावरून आपण पाच अंकी संख्या तयार केलेली आहे. संख्या तयार करीत असताना तुम्हाला या ठिकाणी काही गोष्ट दिसली असेल ती आपण आवर्जून लक्षात घ्यायची आहे. बघा आता तुम्ही जर हे शून्य एकदाच वापरलं असतं, दोन आणि शून्य, पुन्हा नंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही परत दोन वापरलं असतं, सात वापरलं असतं, आठ वापरलं असतं, तर या संख्या काही अशा तयार होणार नाहीत. ठीक आहे, लहानात लहान संख्या तयार करत असताना आपल्याला त्या ठिकाणी लहान लहान संख्या अगोदर घ्याव्या लागतात. शून्य आपण अगोदर नाही घेतलं कारण त्या ठिकाणी चार अंकी संख्या तयार झाली असती, बरोबर. तर या ठिकाणी या हे जे काही बारकावे असतात हे आपल्याला सरावामध्ये आणावे लागतात आणि आपले उत्तरं सहज पद्धतीने या ठिकाणी बरोबर येत असतात. तर दोन हजार पंचवीसच्या टेटमध्ये हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. अशीच प्रश्न पुढच्या एक्झाममध्ये सुद्धा आपल्याला विचारण्यात येतील. ठीक आहे, तर भेटू आपण आता नेक्स्ट आपल्या उदाहरणामध्ये. उदाहरण आपण या ठिकाणी घेऊया. पेपर फर्स्टमध्ये जे आपण टॉपिक आत्तापर्यंतची घेतलेले आहेत त्या टॉपिकमध्ये उदाहरणं कशी विचारलेली आहेत त्यावरती आपण आधारित व्हिडिओ या ठिकाणी पाहत आहोत आणि तुम्हाला कमी वेळेमध्ये त्याची रिव्हिजन ही व्हावी किंवा ते प्रश्न कसे सोडवावे याच्याकरिता हा आपला प्रयत्न आहे. कारण आपल्याला पात्र परीक्षा ही शंभर टक्के हमखास यशस्वी व्हायची आहे. त्यामुळं संबंधित उदाहरण आपण या ठिकाणी घेतल्यावर आपण उदाहरणं या ठिकाणी सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, तर बघा प्रश्न आपल्याला दिलेला आहे की सहमूळ संख्या नसलेली जोडी आपल्याला ओळखायची आहे. पर्याय आहेत एकशे पासष्ट, ब्याण्णव, पुढे नंतर एकशे चाळीस, एकशे सत्याहत्तर, तीनशे आठ, दोनशे पंच्याण्णव आणि पुढे आहे दोनशे सात व एकशे पंच्याण्णव. तर सहमूळ संख्या म्हणजे काय हे अगोदर सगळ्यात लक्षात घ्या. जो आपला टॉपिक आहे त्या टॉपिक पाहिल्यानंतरच तुम्हाला लक्षात येईल की आपण बेसिक बेसिक ज्या गोष्टी घेतल्यात ना त्यातलेच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला येणार आहेत. त्यामुळं हमखास यश याच्यामुळेच मी तुम्हाला त्या ठिकाणी म्हटलंय. सहमूळ संख्या म्हणजे काय की अशी संख्यांची जोडी की त्या ठिकाणी एक हा एकच त्या ठिकाणी विभाजक त्यांचा सामायिक असणार, एक विभाजक सामायिक. ठीक आहे, कोणता विभाजक? एकच हा सामायिक विभाजक असणार, बाकीचे सर्व विभाजक त्या ठिकाणी हे वेगवेगळे असणार. ठीक आहे, उदाहरणार्थ बघा तीन आणि पाच याचा जर विचार केला तर तीनला एकने आणि तीनने भाग जातो, पाचला एकने आणि पाचने भाग जातो. याचा अर्थ इथे एक आहे, इथे एक आहे, याचा अर्थ हे काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. ओके, मग अशी आपल्याला पर्यायातली जोडी या ठिकाणी ओळखायची आहे. मग बघा याच्यामध्ये सहमूळ संख्यांच्या बाबतीमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तीन किंवा दोन, त्यातलं एक सांगतो मी. सर्व मूळ संख्या, सर्व मूळ संख्या या सहमूळ संख्या आहेत, सहमूळ संख्या आहेत. हँडरायटिंगचा काही इश्यू असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चॅटवर सांगू शकता. सर्व मूळ संख्या या सहमूळ संख्या आहेत. पुढे नंतर लगतच्या संख्या किंवा क्रमवार संख्या, लगतच्या सर्व संख्या, लगतच्या सर्व संख्या या सहमूळ संख्या आहेत.
ठीक आहे, हे लक्षात घ्या. सहमूळ संख्या, सर्व मूळ संख्या या सहमूळ संख्या आहेत आणि लगतच्या सर्व संख्या ज्या आहेत या सहमूळ संख्या आहेत. आणि तिसरी गोष्ट यामध्ये काय आहे, जी मी या अगोदर तुम्हाला सांगितलंय की त्यांचा एक हा सामायिक विभाजकच त्या ठिकाणी सामायिक असतो, दुसरा सामायिक नसतो. ठीक आहे, तर बघा शक्यतोवर सर्व विषम संख्या, शक्यतोवर सर्व ज्या काही विषम संख्या असतील, सर्व नाही म्हणता येणार पण काही विषम संख्या म्हणजे ज्या मूळ संख्या विषम आहेत त्या त्या ठिकाणी काय असतील, सहमूळ संख्येच्या जोडीमध्ये असतील. तर पर्याय या ठिकाणी जर आपण बघितला तर पहा, फर्स्ट पर्याय या ठिकाणी एकशे पासष्ट आणि ब्याण्णव आहे. ठीक आहे, एकशे पासष्ट आणि ब्याण्णव आहे. बघा एकशे पासष्टच्या शेवटी पाच आहे, याचा अर्थ पाचची कसोटीने त्याला भाग जातो, म्हणजे ही संयुक्त संख्या आहे, बरोबर. पुढे नंतर नाईन्टी टू आहे, नाईन्टी टूला दोनने भाग जातो किंवा दोनने निशेष भाग जाणारी ही संख्या आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, या जरी सात आणि पाच, आता या तीनची कसोटी याला चालते, एक सहा आणि पाच, काय करायचं, संख्या दिल्या त्यांना सहमूळ आहेत की नाही. आता प्रत्येक वेळेस आपण त्याचे विभाजक काढत बसायची का नाही. विभाजक काढत असताना पहा आपल्याला एक तर पाहिजेच, एक शिवाय दुसरे सर्व वेगळे पाहिजेत. मग त्यामध्ये एक जर दुसरा कुठला आला तर मग आपल्याला तिथे काय करावं लागतं, ही सहमूळ संख्या नाही म्हणून सोडून द्यावं लागतं. आता बघा एकशे पासष्ट यांची जर बेरीज केली तर आता इथं दोनची कसोटी चलत नाही, एकने भाग जातो, दोनची कसोटी चलत नाही, तीनची कसोटी मात्र चलते. बघा चारची नाही चालणार, पाचची चलते, बरोबर. आता बघा सहाची चलते का, नाही चलत. सातची चलते का, या ठिकाणी बघा सातची आपल्याला चालणार नाही, आठचीही नाही चालणार, नऊचीही नाही चालणार. ठीक आहे, मग नाईन्टी टूला एकची चलते, दोनची चलते, पुढे नंतर तीनची नाही चालणार, चारची चलते का, चारची चलते, पाचची नाही चालणार, सहाची चलते का, सहाची नाही चालत, सातची नाही चालत. मग या ठिकाणी एक शिवाय सोडून या दोन्ही संख्या कशा असल्या बघा, इथे एकचाही आहे, इथे एक आहे, म्हणजे इतर संख्या कशा आहेत, वेगळ्या आहेत. म्हणजे ही सुद्धा काय आहे, सहमूळ संख्येची जोडी आहे. ठीक आहे, सहमूळ संख्येची जोडी आहे, म्हणजे या दोघांचा एक एक सामायिक आलाय. दुसरा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यात पण चेक करा, एकशे चाळीस आणि एकशे सत्याहत्तर याच्यामध्ये सुद्धा सहमूळ संख्या आहेत, असेच त्याची विभाजक काढायचे आहेत. पुढे सहमूळ संख्या नसलेली जोडी जर बघितली आपण तर बघा या ठिकाणी दुसरीही मी तुमच्या समोर घेऊन येतोय. आपल्याला संख्या कोणती नाही असं विचारलेलं आहे. दुसरा पर्याय दिलेला होता एकशे चाळीस आणि एकशे सत्याहत्तर. बघा इथे एकने जातो, दोनने जातो, तीनने नाही जात, चारने जातो, पाचने जातो. ठीक आहे, इथे एकने जातो, दोनने नाही जात, कारण विषम संख्या आहे, दोनने जाणार नाही. तीनने जातो का, तीनने जातो, चारने नाही जाणार, पाचने नाही जाणार, सहाने जाईल का, आता नाही जाणार का, कारण दोनने आणि तीनने जर सोबत गेलेला असेल भाग तरच सहाने जातो, म्हणजे सहाची विभाज्यतेची कसोटी. ठीक आहे, मग या ठिकाणी सहाने नाही जात, सातने जातो. ठीक आहे, सातने जाईल, नाही जाणार, सातने पण नाही जाणार. मग आठने जाईल का, <clears throat> आठने नाही, नऊने नाही, मग डायरेक्ट कितीने जातो मग भाग हा, तर या ठिकाणी आता पुढे ही संख्या वाढत वाढत गेलेली आहे, एकशे सत्याहत्तर आहे. तर यामध्ये एकशे चाळीस आणि एकशे सत्याहत्तर मला वाटतं याच्यामध्ये सुद्धा एक आणि एकच ही संख्या सहमूळ आहे, म्हणजे ही सुद्धा सहमूळ संख्या आहे, ही सुद्धा सहमूळ संख्येची जोडी आहे. तिसरा ऑप्शन बघा आता या ठिकाणी, मला तरी वाटतं म्हणजे बा जुळतच नाही आहे संख्या आपल्याला. पुढचं ऑप्शन आहे तीनशे आठ आणि दोनशे पंच्याण्णव, यांची आपल्याला विभाजक काढायची. यांच्या विभाजकामध्ये बघा एक आहे, दोन आहे सम असल्यामुळे, तीन नाही आहे, चारने जाते, पाच नाही आहे, सहा पंचेतीस, सहाने नाही जात, सातने जातो का? नाही जात, सातने नाही जाणार, आठने जातो का? आठने आठ चौक बत्तीस, आठ त्रिक चोवीस, अडुसष्ट नाही जात, नऊने जातो का? नऊ त्रिक सत्तावीस, तीन अडोतीस नाही जात, दहा अकरा, अकराने जाऊ शकतो, अकरा दोन्ही बावीस, येस अकराने भाग जाऊ शकतो. मग या ठिकाणी बघा एक आहे, नऊ दोन अकरा, अकरा पाच सोळा, दोनने नाही जात, तीनने नाही जात, चारने पण नाही जात, डायरेक्ट पाच आलं. ठीक आहे. पुढे नंतर नऊ पाच चौदा, पंधरा सोळा, तीननेही नाही जात, सहाने जातो का? साईस चौक चोवीस, साई चौक चो नाही जात, सहाने पण नाही जात, सातने जातो का? सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस नाही जात, आठने नाही जात, नऊने जातो का? नऊ त्रिक सत्तावीस नाही, दहा अकरा बारा नाही जात, तेरा नाही जात, चौदा या ठिकाणी two nine five, two nine फाईव्हच आहे ना, हां तर ठीक आहे. बघा या ठिकाणी सुद्धा हे सम सहमूळ संख्येची जोडी आहे. आता ऑप्शन आपला उरला कोणता? चौथा, येस. मग यामध्ये सहमूळ संख्येची ही जोडी नाही असं आपल्याला. आता तुम्ही म्हणता सर इथं एवढा वेळ गेला, बरोबर, हे तुम्हाला सांगत असताना हा वेळ माझा जाणार आहे. ही पद्धत आपण त्या ठिकाणी केली आहे. पटपट पटपट आपल्याला हे काय करायचं आहे, यासाठी काय येणं आवश्यक आहे? विभाज्यतेच्या कसोट्या येणं आवश्यक आहे. तो टॉपिक पुन्हा एकदा तुम्ही बघून घ्या, आपल्याला एक नंबरलाच तो दिलेला आहे आणि त्याच्या खालीच आपण ही उदाहरणं घेतलेली आहेत. शेवटचा जो ऑप्शन होता आपला तो बघा दोनशे सात आणि व एकशे पंच्याण्णव. आता याची उदाहरणं याचे बघा एक आहे, दोनने नाही जाणार, तीनने जाईल, चारने नाही जाणार, पाचने नाही, सहाने जाईल का? नाही जाणार. आता दोन आणि तीन विभाज्यतेची कसोटी जात असेल तर सहाने पण जात असतो. सातने जातोय का? बघा सात दोन्ही चौदा, सहा सदुसष्ट राहिले, नाही जाणार. आठने जातो का? नाही. नऊ, नऊने पण नाही जाणार, न सॉरी नऊने जाऊ शकतो कारण तीनची कसोटी चालते म्हणल्यावर नऊने जाणार. ओके, पुन्हा दहाने, ठीक आहे. आता आपण या ठिकाणी एकशे पंच्याण्णवचे पाहूया. एकने तर जाणार, दहा आणि पाच पंधरा, या ठिकाणी तीनने पण जाणार, पुन्हा पाचने पण जाणार. बघा आता तुम्हाला या ठिकाणी लगेच लक्षात आलं असेल, पण या ठिकाणी काही गोष्टी अशा आहेत तुम्हाला आता पर्यायानुसार मी या ठिकाणी काढल्या, ठीक आहे. पण या ठिकाणी असा एक मार्ग आहे की तो डायरेक्टली तुम्हाला संख्या निरीक्षणामधून लगेच कळून जाईल की याची विभाजक काय आहे. कारण बघा दोनशे सात याला तीनने कसोटी चालते, यालाही तीनची कसोटी चालते, मग दोघांनाही तीनची कसोटी चालते, मग एक हा सामायिक विभाजक त्यांचा होईल का? फक्त आणि फक्त एक होईल का? अजिबात होणार नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी ऑप्शन नंबर चार हे लगेच आपण आन्सर क्लिक करू शकतो निरीक्षण करून. याच्यासाठी आपल्याला पाहिजे थोडासा सराव, ठीक आहे, कारण कुठलाही व्हिडिओ बघून बघून तुम्ही गणितामध्ये मार्क घेऊ शकणार नाहीत, पण तो व्हिडिओ पाहून त्याच्यामधून ज्या काही गोष्टी ॲडव्हाईस म्हणून मिळालेल्या आहेत त्यावरती तुम्ही प्रॅक्टिस चांगल्या पद्धतीने करू शकता आणि त्याच्यावरती तुमचा आत्मविश्वास हा बनला की मग तुमचे कुठलेही प्रश्न हे बरोबर येतील. त्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाळाव्या लागतील, लक्षात घ्याव्या लागतील. ठीक आहे, तर I think मला वाटतं की हा बराच वेळ झाला असेल, एका उदाहरणाला एवढा वेळ आपण द्यायला नको आहे. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट अशाच सहमूळ संख्याच्या किंवा इतर प्रश्नांच्या.